आरोप प्रकाश आंबेडकरांनी आणि आयोगावर केला आहे.
काय बोलावं मी आंबेडकर साहेबांवर? ते नेहमी असे स्टेटमेंट करत असतात, ते वारंवार असे स्टेटमेंट करत असतात. त्यामुळे आता काय निवडणूक आयोग कुठे काय, म्हणजे तुम्ही हारायला लागले, पराभव झाला की तुम्हाला निवडणूक आयोग सोपा वाटतो, तुम्हाला हायकोर्ट सुप्रीम कोर्ट सुद्धा सोपं वाटतं, त्याच्यावर तुम्ही तोंडसुख घेतात, तुम्ही बॅलेट पेपर त्याच्यावर निवडणुका घ्या म्हणतायत, कधी म्हणतात मतदार याद्यामध्ये एवढी नावं वाढलीत. आता एवढी नावं मतदार याद्यामध्ये वाढली आहेत का? सगळ्यांचीच नावं म्हणजे काही सगळ्यांच्याच मतदारसंघामध्ये नावं आहेत, ते प्रिंटिंग मिस्टेक आहेत, ते चुकीने झालेली आहेत. काही काही ठिकाणी लोक दोन दोन ठिकाणी फॉर्म भरतात, या गावाला भरतात, त्या गावाला भरतात, त्यात कोणाची चूक आहे? पण या ठिकाणी त्यामुळेच आम्ही निवडणुका जिंकतो असा आभास त्या ठिकाणी निर्माण केला जातोय, तो अतिशय सपशेल खोटा आहे. आणि म्हणून जनतेच्या दरबारामध्ये तुम्हाला कुठेही जागा राहिलेली नाही, जनता तुम्हाला स्वीकारायला तयार नाही, तुमचे कुठले कामं नाही, तुमच्याकडे सत्ता असताना आला तुम्ही घराच्या बाहेर पडले नाही, तुम्हाला काय लोक आक्षेप करतील? पण आता खापर फक्त निवडणूक आयोगावर फोडायचं, कोर्टावर फोडायचं, हा प्रकार त्यांचा तर सर्वात चाललेला आहे. कारण त्यांना स्वतः हार समोर दिसते, पराभव समोर दिसतोय.
भाऊ, आपण वृक्षारोपणाच्या संदर्भात
त्यांना काही कामं असतील जरुरीची यापेक्षा अधिक, त्यामुळे चालेल नसतील. कारण आता काल परवाच अधिवेशन संपलेलं आहे, मतदारसंघातले काही कामं खोळंबलेले आहेत, बाहेर गावी असतील, मी अजून त्याच्याशी बोललो नाही, पण मला वाटतं आम्ही सगळे एकत्रितपणे या ठिकाणी आहोत, सगळे एकत्रितपणे आम्ही कुंभमेळ्याची तयारी करतो आहोत. आणि त्या निवडणुका सुद्धा आम्ही महायुती म्हणतो, ते आमच्या महायुतीचे सगळे, दुसरं तर कोणी नाही फार, आम्ही सगळे एकत्रितपणे लढतो आणि सगळ्या कामामध्ये आम्ही विशेष करून कुंभमेळ्याच्या कामात आम्ही सगळे सोबत आहोत.
आपण भाषणामध्ये अत्यंत थेट इशारा दिला, आम्ही सहिष्णू आहोत पण वाटेल ते साधू महंतांबद्दल बोलू नये.
भाऊ, प्रकाश आंबेडकर.
निश्चित तुम्ही सांगताय तुम्ही 25,000 20,000 कोटी काय साधू महाराजांच्या गांजावर खर्च करतायत का? त्यांना गांजा प्यायसाठी ते आणतायत का? हे आक्षेपार्हच आहे. हे बघा, तुम्हाला अधिकार सगळा आहे, तुम्ही वृक्षप्रेमी आहात, निसर्गप्रेमी आहात, त्याबद्दल आमचं काहीच म्हणणं नाही, पण काही लोक याच्यामध्ये घुसून विनाकारण काहीतरी वेगळ्याच भानगडी लावण्याचे विचारात दिसत आहेत, ते वेगळेच वाद निर्माण करण्याचा त्यांचा काहीतरी विचार दिसतोय. आणि म्हणून तुम्ही अतिशय सहजपणे आम्ही तुमच्या आमच्या साधूंवर तुम्ही अशा पद्धतीने बोलाल की गांजा प्यायसाठी हा खर्च करतात का, गांजा तुम्ही देऊ नका, ते येणार नाहीत, मला वाटतं हे अतिशय आक्षेपार्ह आहे. आणि खरंच सांगतो की हे आम्हीच ऐकू शकतो, दुसरं कोणी ऐकणार नाही असं. आणि म्हणून माझं सगळं त्यांनाही सांगणं आहे की यापुढे असे स्टेटमेंट करू नका, आम्ही काय तुमचं सगळं ऐकून घेऊ, पण अशा पद्धतीने तुम्ही असं म्हणत असाल, कोणी म्हणतात काय केलाच पाहिजे का कुंभ, हे कसं सहन करणार आम्ही? हे आम्ही अजिबात सहन करणार नाही.
2 दिवसापूर्वी
निवडणूक एक मिनिट, निवडणूक आयोगाला हाताशी धरून.
पक्षाचे जे उमेदवार आहेत त्यांचं पहिलं स्थान राहील. राज्य सरकारने हा निर्णय घेतलेला आहे, तुम्ही कसं बघताय?
बरोबर आहे, हा निर्णय योग्य आहे. पण गेल्या वेळी नगरपालिकेमध्ये सर्वात मोठा पक्ष आमच्या देशामध्ये, आम्ही कुठे 10व्या स्थानावर, 9व्या स्थानावर, ज्यांना 100 मतं मिळाली, कोणाचे डिपॉझिट वाचले नाही ते वरती. त्यामुळे मला असं वाटतं की हा नियम जसा विधानसभेमध्ये आहे, लोकसभेमध्ये आहे, तो आता यावेळेला करून घेण्यात आलेला आहे आणि मला वाटतं हा निर्णय योग्य आहे.
काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी आता म्हटलेलं आहे की आम्ही अनेक आक्षेप घेतलेल्या हरकती नोंदवल्या होत्या, त्याची कोणती कारवाई झाली नाही, त्यामुळे पारदर्शकपणे या निवडणुका होणार नाही हे निश्चित आहे.
मला वाटतं हरण्यापूर्वीच त्यांनी कारणाचा तयार ठेवलेली आहे. त्यांना माहिती आहे आपला दारुण पराभव या ठिकाणी होणार आहे. एकही महापालिका त्यांना काँग्रेस केंद्र सरकार वाटेवर जाणार नाही आणि त्यामुळे आता मग सांगायचं काय, मग ते सांगते. त्यावेळेला आम्ही म्हटलं होतं की निवडणुका पारदर्शक झाल्या नाही, दुबार नावं काढले नाही, तुम्ही यंत्रामध्ये बदल झाला, त्याच्यामध्ये काहीतरी त्यांनी घोळ केलेला आहे, तुम्ही बॅलेट पेपरवर मतदान घ्यायला पाहिजे होतं. हे सगळी कारणं त्यांची तयार आहेत आणि त्यासाठी मुद्दाम ते आता ग्राउंड तयार करतायत.
जयंत पाटील साहेब यांनी असा प्रश्न उपस्थित केला इतर ठिकाणी, तर त्यांचा सक्सेस रेशो किती आहे, आपल्याकडे नेमकी काय माहिती आहे, किंवा पर्यावरण प्रेमींचा असा प्रश्न आहे की ते जगतील का?
नाही, गेल्या वेळी सुद्धा आम्ही 700-800 जवळ 1000 झाडं आम्ही त्या ठिकाणी रिप्लांट केलेली होती आणि निश्चित त्याचा सक्सेस रेशो सुद्धा 60 ते 70%, म्हणजे 1000 झाडावरचे 600-700 झाडं 100% जगतात. मोठी मोठी झाडं अगदी खालून काढलेली वृक्ष मोठी ती पण जगतात, पण आम्हाला जी झाडं काढायची तर लहानच आहेत, त्याचा सक्सेस रेट सुद्धा चांगलाच राहील. पण समजा दुर्दैवाने 300-400 झाडं गेली सुद्धा, छोटी रोपटी गेली, दगावली, नाही आली, पण आम्ही सांगितलं की आम्ही 20-25 हजार तुम्ही सांगा जेवढी मोठी 15-20 फुटे झाडं आम्ही लावतो. तुम्ही बघितलं आता एक तुम्ही 15 दिवसात जाऊन बघा काय त्या ठिकाणी सगळी झाडं हिरवी होतील अजून, कारण लांबून आले ती 1200-1300 किलोमीटरवरून. पाणी त्यांना आम्ही द्यायला सुरुवात केली, आता खत दिलेलं आहे. तुम्ही एक महिना 2 महिन्यात बघा ती झाडं कशी टवटवीत होतात, कसं त्या ठिकाणी चित्र उभं राहतं. आणि म्हणून मला वाटतं की नुसतं विरोधाला विरोध नको. कुंभमेळ्यासारखा एक मोठा आमच्याकडे सण आहे तो आमच्या प्रकारचा, तो त्या ठिकाणी होतोय, पवित्रचा कार्यक्रम त्या ठिकाणी होतोय आणि फक्त तेवढंच घेऊन तुम्ही जे चांगले ते दाखवा ना. तुम्ही खरंच पर्यावरण प्रेमी आहात, तुम्ही वृक्षप्रेमी आहात, तुम्ही जाऊन बघा तिथे आम्ही काय करतो, आलेली झाडं बघा. आता एका दिवसात दररोज 2 ट्रक येतील, 700-800 झाडं या ठिकाणी येणार आहेत. आम्ही खड्डे करून लगेच फेक, कारण आम्ही एकत्र आणून ठेवली. अजून ती कुठे मग त्यांना दुखापत झाली किंवा मग मेली, अजून तुम्ही म्हणाल बघा ही झाडं सगळी वाळलेली आहेत. आणि म्हणून आम्ही जसे खड्डे खोदून होतील तसे हजार हजार झाडं एकेका दिवसात टप्प्याने त्या ठिकाणी आणणार.
नगर परिषद निवडणुकीमध्ये एकनाथ खडसे.
फारसे पर्यावरणप्रेमी दिसले नाही. आपण निमंत्रण दिलं.
मी सगळ्यांना निमंत्रण दिलं होतं. आम्ही शासनातर्फे सुद्धा आम्ही माझ्या वैयक्तिक माझ्या पीना सांगून सगळ्यांना आमंत्रित केलं होतं की आपण या, आपणही बघा. पण काही लोकांना त्याच्यामध्ये त्यांचा हेतू शुद्ध नाहीये, अन्यथा एवढी झाडं आल्यावर ते बघायला तरी आले असते ना की मग काय करतायत काय नाही, हे आमचं चुकतंय, बरोबर आहे. आम्ही त्यांना सांगितलं तुम्ही सूचना द्या अजून, त्यात काही आमचं चुकतंय का, बरोबर आहे का, तरी यायला पाहिजे. पण बरेच जण त्यातले जे रोज तोंड सुख घेतात सगळे साधू महंतांवर, आमच्या धर्मावर, ते कोणी त्या ठिकाणी आलेलं नाही. तर मग त्यांचा हेतू काय नेमका, नशी झाडं वाचवायची आहे का त्याच्या आडू काही साधायचं आहे, हे तुम्ही ठरवा आता. चला.
जागा जी घेत आहेत ती कोणासाठी घेत आहेत असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला.
कोणती जागा घेतायत, कुठे काय त्यांना माहिती तरी आहे का? काय कुंभमेळ्यामध्ये काय चाललंय, कुठे झाडं लावतायत, कोणती झाडं काढतायत, त्यांना कल्पना तरी आहे का? उगाच काहीतरी कोणीतरी सगळ्यांनी तिच्यावर तोंडसुख घ्यायचं, काही बोलायचं. आज तुम्ही कार्यक्रम बघितला, आपण 15,000 झाडांचं केवढी मोठी झाडं आपण या ठिकाणी लावली आहेत, ती सगळी 100% जगवतो आहोत. 500-700 झाडं कमी जास्त झाली, पण त्या बदल्यामध्ये आम्ही या उपरे सांगितलं की तुम्ही 20,000 सांगा, 25,000 सांगा, 50,000 झाडं सांगा, आम्ही CSR मधून ती त्या ठिकाणी लोकांना उपलब्ध करून देऊ. त्या त्या कॉलनी त्या ठिकाणी त्याचं संवर्धन करायला तयार आहेत. आणि नाशिक शहर हे सगळ्यात Maharashtra तलं हिरवं शहर राहील, पर्यावरणपूरक शहर राहील, यासाठी आम्ही जे लागेल ते त्या ठिकाणी करू. मग महापालिकाही करेल, शासन म्हणून आम्ही करू, देवेंद्रजींनी सांगितलेलं आहे. आणि त्याचबरोबर लोकांची मानसिकता आहे, विविध संघटना आहेत, NGO आहेत, सगळ्या संघटना आहेत, सगळ्यांनी सांगितलं, सगळे साधू महंतांनी सांगितलं की हे सगळे जबाबदारी सगळी आम्ही घेऊ, आम्ही झाडं वाढू, आम्ही झाडं लावू, त्याची निगराणी आम्ही राखू. मला वाटतं यापेक्षा अजून कोणी काय सांगितलं, म्हणजे बाहेरून कोणीतरी सांगलीहून बोलायचं आणि साताऱ्याहून बोलायचं या विषयावर मला तर कळतच नाही काय काय बोलू मी या विषयावर.
हो, दिल्लीमध्ये आज काँग्रेसचं एक आंदोलन होतं, त्या आंदोलनामध्ये गोष्ट ज्या आहेत त्या या आंदोलनात घेण्यात आल्या.
नाही, मला वाटतं खरं म्हणजे पंतप्रधानांबद्दल त्याची गरिमा त्या पदाची राखली पाहिजे, असं कोणी बोलता कामा नये. पण तुम्हाला माहीत आहे कुणाची कबर खोदली गेलेली आहे सध्या. बिहारमध्ये काय झालं, तुमची कबर अशी खोदली गेली, त्या कबरीच्या खाली अजून तुम्ही किती फूट चालले गेले, 100 फूट खाली चालले गेले. काय राहिलं? राहुल गांधीला 5-6 जागा मिळतात 250 पैकी, तरी पण आमची कबर खोदायच्या गोष्टी करतायत. मला वाटतं या लोकांना वाटत कशी नाही जनामनाची. आणि म्हणून अशा घोषणा देऊन तुम्ही अजून तुमची कबर खोल करतात.
आजच्या कार्यक्रमामध्ये नाशिकमधले 4 मंत्री होते, पण एकही मंत्री इथं.
गोष्ट ज्या आहेत त्या या आंदोलनात घेण्यात आल्या.
नाही, मला वाटतं खरं म्हणजे पंतप्रधानांबद्दल त्याची गरिमा त्या पदाची राखली पाहिजे, असं कोणी बोलता कामा नये. पण तुम्हाला माहीत आहे कुणाची कबर खोदली गेलेली आहे सध्या. बिहारमध्ये काय झालं, तुमची कबर अशी खोदली गेली, त्या कबरीच्या खाली अजून तुम्ही किती फूट चालले गेले, 100 फूट खाली चालले गेले. काय राहिलं? राहुल गांधीला 5-6 जागा मिळतात 250 पैकी, तरी पण आमची कबर खोदायच्या गोष्टी करतायत. मला वाटतं या लोकांना वाटत कशी नाही जनामनाची. आणि म्हणून अशा घोषणा देऊन तुम्ही अजून तुमची कबर खोल करतात.
आजच्या कार्यक्रमामध्ये नाशिकमधले 4 मंत्री होते, पण एकही मंत्री इथं.
हो, इकडनं.
गाडी ठेवा.
हो, असं जावं लागेल. हो हो, असं इकडनं.
काय चाललंय? इकडून चला चला.
आहे ना?